दस वर्ष से कम आयु के बाल साइकिलिस्टों का उल्लेखनीय योगदान रहा इस यात्रा इस यात्रा में दो छोटी बालिकाओं ने साहसिक और प्रेरणादायक भूमिका निभाई कुमारी अर्निका कचेश्वर कुमारी मनप्रीत सिंह संगा इन दोनों ने मात्र दस वर्ष की आयु में पूरी साइकिल यात्रा पूरी की और सभी का हृदय जीत लिया महिलाओं का सशक्त सहभाग इस यात्रा में दो महिला साइकिलिस्टों ने भी उल्लेखनीय सहभाग किया साइन जोशी माथुल देश पांडे इन दोनों ने पूरे मार्ग की साइकिल यात्रा पूरी कर महिला सशक्तिकरण का उदाहरण प्रस्तुत किया विभिन्न क्षेत्रों के प्रतिभागियों का समावेश डॉक्टर व्यापारी अधिकारी युवा सेवा निवृत्त और समाज के विभिन्न वर्गो से प्रतिभागियों ने इस यात्रा में उत्साह पूर्वक हिस्सा लिया छत्रपति संभाजी नगर में और संभाजी नगर से बड़ा पंडरपुर बयालीस जनों का ग्रुप को गए हुए उसमें से कुछ स्टूडेंट्स अपने साथ है उनसे बातचीत करने वाला आपका नाम मेरा नाम अर्निका निखिल कटेश्वर है आप कितने किलोमीटर चलाए साइकिल मैंने 110 किलोमीटर तो इसके अपना पहला राइड था क्या हाँ ये मेरा पहला राइड था आप कौन से स्कूल से मैं वुड्रिज हाई स्कूल से कौन से क्लास में हो मैं फिफ्थ में कोई तकलीफ हुई बाद में नहीं कितने दिन लगे आपको जाने को दो दिन ये मैं मंजीत को चरणजीत सिंह समझा आप कितने दिन को साइकिल यूज करते हैं दो साल दो साल में आप यहाँ पंडरपुर से संभाजी नगर से पंडरपुर गए कितने दिन लगे आपको दो दिन कोई तकलीफ नहीं कौन सा क्लास में सेवन छत्रपति आ... संभाजी नगर साइकिल संगठन क्या छत्रपति संभाजी नगर से बड़ा पंडरपुर कुछ स्टूडेंट्स बयालीस जनों का ग्रुप कुछ सीनियर सिटीजन कोई यंग स्टार ऐसे यहाँ से चार दिन का टूर था दो दिन का टूर था आने जाने में कोई तकलीफ नहीं हम आने जाने में तो कोई तकलीफ नहीं हुई हम छत्रपति संभाजी नगर से बड़ा पंडरपुर बीस तारीख को निकले थे यहाँ से बयालीस लोगों का उसमें दो छोटे सबसे छोटे बच्चे मतलब ये आर्थिका कचीश्वर दस साल की मनप्रीत कौर सिंगा संगा ये ग्यारह साल की लड़की इन्होंने टोटल एक सौ दस किलोमीटर चलाया सर इसमें बच्चों के रहने के कुछ आने जाने की वक्त है हमारे साथ ही थी, थी हमने उनके लिए आ, जाते वक्त तो हमारे साथ एक ट्रक था उसमें हमने जब भी उनको नहीं चलानी थी तो उन्होंने साइकिल तो ट्रक में डाल दिए वहाँ पर सो गए थे सर पंढरीच्या सायकलवारी सुरू केली आहे या सायकलवारीचे चौथे वर्ष असून यामध्ये महिला पुरुष आणि बालकांसह विविध वयोगटातील भाविक उत्साहात सहभागी झाले आहेत पर्यावरणाचे संगोपन हा या सायकलवारीचा मुख्य उद्देश असून त्यामुळे इतर वाहनांचा वापर न करता सायकलने प्रवास करत असल्याचे भाविकांनी सांगितलं आहे नमस्कार मी छत्रपती संभाजीनगर सायकल संघटनेचा अध्यक्ष निखिल कचेश्वर आणि हे आमचे सगळे रायडर्स आम्ही छत्रपती संभाजीनगरकडून पंढरपूरला निघालेलो आहोत हे आमचं चौथं वर्ष आहे सायकलवारीचं आणि यावेळेस आम्ही पैठण मार्गे जात आहोत आमचा जो मार्ग आहे तो आहे छत्रपती संभाजीनगर बिडकी नंतर पैठण त्याच्यानंतर कडा कडानंतर पंढर शेव शेवगाव कडा मिरजगाव आणि पंढरपूर तर आम आम्ही सकाळी सा सात वाजता आज म्हणजे एक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी चालू केलेली आहे आणि आज संध्याकाळी आम्ही कडा इथं हॉल्ट करणार आहोत तर सकाळी सहा सात वाजता निघून आम्ही पहिले बिडकीन इथं बिडकीनच्या सगळ्या रहिवासींनी आणि सरपंच जिल्हाप्रमुख उपसरपंच यांनी सगळ्यांनी आमची नाश्त्याची व्यवस्था केली होती तिथून आम्ही जसं बिटकीहून निघालो ती त्याच्यानंतर आम्ही पैठणला पोहोचलो आणि पैठणनंतर आमचं शेवगावला सगळी व्यवस्था केलेली होती त्याच्यानंतर आता आमची कडा इथं व्यवस्था केलेली आहे राहण्याची उद्या सकाळी आम्ही म्हणजे बावीस तार एकवीस तारखेला कडा इथून निघणार आहोत आणि संध्याकाळी पंढरपूर इथं पोहोचणार आहोत तिथं भक्तनिवासमध्ये आमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी आमचं सगळे रिंगण आणि पूर्ण महारा महाराष्ट्राचे सगळे रायडर्स सायकलिस्ट तिथे येणार आहेत आणि खूप मोठं सायकल संमेलन असतं तिथं एक वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी अचिवमेंट केली त्यांचा सत्कार असतो सगळ्या संघटनेचा सत्कार असतो आणि तिथं नवीन नवीन सायकलिंग रिलेटेड गोष्टी आम्हाला कळतात आणि प्रमुख आमचा जो उद्देश असतो तो असतो पर्यावरणमुक्त पर्यावरणासाठी हे सगळं प्रदूषणमुक्त व्हावं म्हणून सायकल चालवावी हा उद्देश घेऊन आम्ही चाल सायकलिंग करतो त्याच्यामुळे